नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे अंगापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती? बकासूरचा पैरा होता बिरजा. बिरजा आणि बकासूर गट क्रमांक 1मध्ये आपल्याला गाडी पलताना दिसली. सुट्टा निकाल घेत गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. आता सेमी क्रमांक पुकारत आहेत, सर्वांना उत्सुकता सेमी क्रमांकाची. तर भावांनो, सेमी क्रमांक 6मध्ये तास 5वर, सेमी क्रमांक 6मध्ये तास 5वर बकासूर आणि बिरजाची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. ह्या सेमीमध्ये टोटल 7 गाड्या आहेत, त्यामध्ये सेमी क्रमांक 6 तास 5 मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच गाडीला टॉप गॅस लागेल बकासूर आणि बिरजाला. तर भावांनो, आजचं जे मैदान आहे मौजे अंगापूर, नक्कीच आपला बकासूर काही ना काही करून दाखवेल. नवीन चेहऱ्याचं नाव नेहमी उजेडात आणतो. आज देखील नवीन चेहऱ्याचा आहे बिरजा नावाचा बकासूर सोबत. त्यामुळे सेमी 6ला आपल्याला उत्सुकता असेल, कशी पळतोय गाडी सेमी 6ची बकासूर आणि बिरजा. सेमी 6 तास 5वर बकासूर बिरजाला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.